नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 1 जुलैपासून मोठे 5 बदल होणार, थेट तुमच्या खिशावर परिणाम होईल. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 1 जुलैपासून मोठे 5 बदल कोणते होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 1 जुलैपासून मोठे 5 बदल होणार, थेट तुमच्या खिशावर परिणाम होईल. पहा संपूर्ण सविस्तर माहिती. केंद्र सरकार प्रत्येक महिन्याला काही काही नियमामध्ये बदल करत असते, यामुळे आपल्या खिशावर परिणाम होत असतो. आता जून महिना संपणार असून जुलै महिन्याला काही दिवसातच या ठिकाणी सुरुवात होणार आहे. बघा, जून महिना संपून जुलै महिना सुरू होत आहे. फक्त 3 दिवस या ठिकाणी बाकी आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा, त्यानंतर देशात पहिल्या तारखेपासून अनेक मोठे बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, ज्याचा थेट परिणाम तुमच्या घराच्या स्वयंपाकघरापासून ते तुमच्या बँक खाते आणि मोबाईल फोनपर्यंत सर्व गोष्टीवर होऊ शकतो. यामध्ये LPG सिलेंडरच्या किमतीपासून ते क्रेडिट कार्डच्या नियमापर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. हे तुमच्या पैशाशी थेट संबंधित आहेत. बघा, तेल विपणन कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG सिलेंडरच्या किमती सुधारतात. आता या महिन्याचे बदल 1 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता बदल पाहिले जाऊ शकतात. काही दिवसांपूर्वी 19 किलोच्या व्यावसायिक PLG सिलेंडरच्या किमतीत अनेक बदल झाले आहेत, पण घरातील स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरची किंमत दीर्घकाळ स्थिर आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवीन NDA सरकार स्थापन झाल्यानंतर आता घरगुती सिलेंडरच्या दरात दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. बघा, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी फक्त LPG सिलेंडरच्या किमतीच बदलल्या जात नाही, तर त्यासोबतच तेल विपणन कंपन्या एअर टर्बाईन इंधन आणि CNG PNGच्या किमतीही बदलतात. त्यांच्या नवीन किमती देखील 1 तारखेला बदलले जाऊ शकतात. ATFच्या किमती कमी केल्याने हवाई प्रवाशांना दिलासा मिळण्याची आशा आहे. तर CNGच्या या ठिकाणी CNGच्या किमतीत घट झाल्याने चालकाचा खर्च या ठिकाणी कमी होतो.
आज जर तुम्हीही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी 1 जुलै 2024 ही तारीख महत्त्वाची आहे. क्रेडिट कार्ड पेमेंटशी संबंधित मोठे बदल महिन्याच्या पहिल्याच दिवसापासून लागू होणार आहेत. यानंतर काही पेमेंट प्लॅटफॉर्मद्वारे बिल भरण्यात समस्या येऊ शकते. या प्लॅटफॉर्ममध्ये CRED, PhonePe, bill desk सारख्या नवीन काही फिनटेकचा समावेश आहे. RBIच्या या नवीन नियमानुसार 1 जुलैपासून सर्व credit card bill payment Bharat bill payment system म्हणजेच BBPSद्वारे केले जावे. त्यानंतर प्रत्येकाला भारत बिल पेमेंट सिस्टमद्वारे बिलिंग करावे लागेल. बघा, ट्राय सुरक्षेचा विचार करून नियमामध्ये बदल करत आहे. आता पुन्हा एकदा सिम कार्डशी संबंधित नियम या ठिकाणी बदलणार आहेत आणि या बदलाच्या अंमलबजावणीची तारीखही 1 जुलै 2024 निश्चित करण्यात आली आहे. ट्रायने मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी नियम बदलण्याचा निर्णय घेतला आहे. सिम स्वॅपची फसवणूक टाळण्यासाठी ट्रायने हा नियम लागू केला आहे. या अंतर्गत सिम कार्ड चोरीला गेल्यास किंवा खराब झाल्यास आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागेल. यापूर्वी सिम कार्ड चोरीला गेल्यानंतर किंवा खराब झाल्यानंतर तुम्हाला स्टोअरमधून लगेच नवीन सिम कार्ड मिळायचे, परंतु आता नवीन नियमानुसार त्याचा लॉकिंग कालावधी वाढवण्यात आला असून वापरकर्त्यांना 7 दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. बघा, जर तुमच्याकडे PNB खाते असेल आणि तुम्ही ते अनेक वर्षापासून वापरले नसेल तर ते 1 जुलै 2024 पासून बंद केले जाऊ शकते. गेल्या 3 वर्षापासून ज्या PNB खात्यांमध्ये कोणताही व्यवहार झाला नाही आणि त्यांच्या खात्यातील शिल्लक 0 आहे, अशा बँक खात्यांना 30 जूनपर्यंत सक्रिय ठेवण्यासाठी गेल्या काही काळापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून सावधगिरी बाळगली जात आहे. बँक शाखा आणि KYC करा, जर ते अयशस्वी झाले तर 1 जुलैपासून बंद केले जातील अशा सूचना या ठिकाणी आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने 1 जुलैपासून हे 5 मोठे बदल होणार आहेत आणि एकूणच त्याचा परिणाम तुमच्या खिशावरती देखील होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.